त्याची नजर मात्र त्या व्यक्तीला इकडे तिकडे शोधत होती की तो माणूस परत कुठे दिसतोय का. त्यानं माझ्या बॅगेमधल्या बाटलीतलं तो पाणी प्यायला, परंतु पाणी पिऊन संत्री द्यावी असं याला जेव्हा वाटलं तेव्हा यानं पाठीमागे वळून बघितलं तर तो माणूस त्या ठिकाणी नव्हता. तो माणूस कोण असावा असा प्रश्न त्याला पडत होता. परंतु त्याचंच मन त्याला बोलत होतं की अरे हा तर तुझा भगवंत होता, हा तर तुझा देव होता. देवा तुला शोधू कुठं, कुठल्या देशी, कुठल्या वेशी, कुठल्या रूपात, देवा तुला शोधू कुठं. मंडळी, जी गोष्ट अस्तित्वातच नाही ती गोष्ट शोधून तरी कुठे सापडणार आहे? मुळातच या जगामध्ये अजिबात देव नाही. होय मंडळी, या जगामध्ये अजिबात देव नाही असं समजणाऱ्या लोकांसाठी खास हा व्हिडिओ. खरंच या जगामध्ये देव नाही का, हा प्रश्न अनेकांना पडलेला असतोय. मंडळी, या जगामध्ये अनेक तऱ्हेतऱ्हेची लोक असतात. काही लोक अस्तिक असतात, काही लोक नास्तिक असतात. आता आस्तिक म्हणजे कोण, तर जी देवाचं अस्तित्व मानतात, होय या जगामध्ये देव आहे असं जी लोक मानतात त्यांना अस्तिक असे म्हणतात. परंतु दुसरी बाजू अशी की मुळात या जगामध्ये देव अजिबात नाही. जर देव असता तर तो आपल्याला दिसला नसता का? जर देव आहे तर तो आपल्याला दिसत का नाही? खरं तर मंडळी, ही बाजू झाली ही नास्तिक लोकांची बाजू, की जी लोक या जगामध्ये अजिबात देव नाही असं मानतात. परंतु आज एक प्रसंग तुम्हाला असा सांगणार आहे की तो प्रसंग ऐकल्यानंतर साक्षात तुम्हाला देवाच्या अस्तित्वाची चाहूल लागेल आणि मनाला वाटेल की होय या जगामध्ये खरोखरच देव आहे. आणि हा प्रसंग काय मंडळी दूरचा नाही, आपल्याच एका मित्रासोबत घडलेला हा प्रसंग आहे की तिरुपती बालाजीला गेल्यानंतर त्याच्यासोबत घडलेला एक चमत्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की खरंच या जगामध्ये देव आहे की नाही याची प्रचिती तुमच्या अंतर्मनाला आल्याशिवाय राहणार नाही. यावेळी तो तिरुपती बालाजीच्या दर्शनासाठी गेलेला होता, परंतु जायच्या अगोदर त्याच्या डोक्यामध्ये एक विचार आला की आपण बऱ्याचदा त्या ठिकाणी गेलेलो आहे, आतापर्यंत आपल्याला कधी देव भेटला नाही, देव कधी दिसला नाही. परंतु खरं तर लोक जातात, सहज फिरायला जातात, सहज फिरायला एक मौज मजा एन्जॉय म्हणून आपण जायचं. आणि याही वेळी तो नियमितप्रमाणे गेला, परंतु जात असताना त्याच्या डोक्यामध्ये एक विचार आला की यावेळी आपण एकदा मंदिरावरती जायचं नाही तर 3 वेळा जायचं. म्हणजे एकदा गेल्यानंतर 3 वेळा त्या पायऱ्या चढून वरती जायचं आणि 3 वेळा खालती उतरायचं. मंडळी, प्रवास फार सोपा नाही. साधारणतः 3 ते 3,500 पायऱ्या त्या मंदिराला आहेत. होय मंडळी, जे जाऊन आले असतील त्यांना हा अनुभव असेल. आणि शिवाय मंडळी, त्या ठिकाणी एक तिरुपती बालाजीचं हे जे मंदिर आहे हे फार श्रीमंत मंदिर आहे. साधारणतः 10 ते 12 टन एवढं सोनं त्या ठिकाणी आहे. मंडळी, आपण थोडीशी कल्पना करू शकतोय की एक ट्रक भरून सोनं, साधारणतः एक ट्रक भरून सोनं त्या ठिकाणी आहे, एवढं ते श्रीमंत मंदिर.
मंडळी, हा विषय थोडासा बाजूला ठेवा, परंतु त्या मित्रासोबत घडलेला तो प्रसंग, त्याच्यासोबत घडलेला तो चमत्कार आणि साक्षात भगवंतानं दिलेलं त्याला दर्शन, ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. मंडळी, तो नियमितप्रमाणे त्या ठिकाणी गेला, परंतु जात असताना त्यानं डोक्यामध्ये ठरवलं की यावेळी आपण 3 वेळा मंदिराच्या त्या पायऱ्या चढून वरती जायचं आणि 3 वेळा खालती यायचं. मंडळी, ठरल्याप्रमाणे तो तिथे त्या ठिकाणी पोहोचलाही आणि त्याने त्या प्रवासाला, वरती जायच्या प्रवासाला सुरुवात केली. मंडळी, एवढ्या हजारो पायऱ्या चढून वरती जायचा तो प्रवास काय एवढा सोपा नाही, परंतु त्यानं मनाशी ठरवल्याप्रमाणे वरती चढायला सुरुवात केली. एक एक पायरी सर करत तो वरती जाऊन पोहोचला. 3 वेळा वरती चढायचं, मंदिरामध्ये जाऊन दर्शन घ्यायचं आणि 3 वेळा खालती उतरायचं, असं 3 वेळा दर्शन घ्यायचं त्यानं ठरवलं. आता मंडळी, तिसऱ्या वेळी हा निम्म्यापर्यंत येऊन पोहोचलेला होता. फार थकलेला होता. पाठीला शाक अडकवलेली होती, त्याच्यामध्ये पाण्याची बॉटल आणि काही खाण्यासाठी पदार्थ, संत्रे वगैरे ठेवलेले होते. तो निम्म्यापर्यंत आला. वरती जाणाऱ्या लोकही बरेच होते, परंतु अशा वेळी त्याची नजर गेली बाजूला असणाऱ्या एका माणसावरती. मंडळी, भलदंड शरीर यष्टीचा तो माणूस, काळा सावळा काळा कुट्टा असा रंग आणि अगदी भगवान विष्णू ज्या पद्धतीने झोपतात त्याच पद्धतीने त्या पायऱ्यांच्या बाजूला असणाऱ्या कटड्यांवरती असा आरामात झोपलेला होता. डोळे उघडे होते, एक हात असा डोक्याच्या खाली दिलेला होता, कोपर खाली दगडावरती टेकलेला होता आणि असा शांतपैकी तो माणूस झोपलेला होता. तो माणूस याला बघून म्हणाला की अरे काय रे, बॅगेमध्ये काय खायला वगैरे आहे का? तेव्हा हा आपला मित्र त्याला बोलला की नाही, माझ्याकडे खाण्यासाठी काही नाही. आणि वरती जायच्या नादामध्ये तो झपाझप पावले टाकत पायऱ्या चढत वरती जाऊ लागला. तेव्हा पाठीमागे असणाऱ्या त्या बसलेल्या त्या माणसानं परत आवाज दिला, अरे पिण्यासाठी पाणी असेल तर पाणी तरी दे. तेव्हा याच्या लक्षामध्ये आलं की अरे आपल्या पाण्याची बॉटल आहे बॅगेमध्ये. त्याने बॅग काढली, पाण्याची बॉटल काढली आणि त्या समोर असणाऱ्या त्या माणसाच्या हातामध्ये दिली. मंडळी, अगदी भलदंड शरीरयष्टीचा तो काळा कुठ्ठ माणूस अगदी घटाघट 2 घोटामध्ये त्यानं अर्धी बाटली केली आणि टोपण लावून परत बाटली दिली. आणि याने शाकमध्ये, आपल्या मित्राने ती शाकमध्ये बाटली ठेवली, शाक पाठीला अडकवली आणि एक दोनच पायऱ्या चढून वरती गेला. तेव्हा याच्या डोक्यामध्ये विचार आला की अरे त्या पाठीमागे असणाऱ्या माणसानं आपल्याला खाण्यासाठी काय आहे का असंही विचारलं होतं. आपल्या बॅगमध्ये तर संत्रे आहेत, त्यामधले 1-2 संत्र्या द्याव्यात असं म्हणून तो गरकन पाठीमागे वळला आणि पाठीवरची शाक काढून चेन खोलणार इतक्यात बघतो तर काय, बाजूला असणारा तो माणूसच त्या ठिकाणी नव्हता.
खरं तर मंडळी, हा संभ्रमामध्ये पडला की तो व्यक्ती लगेच्या लगे अगदी 10-15 सेकंदामध्ये गायब कुठे झाला, नेमका गेला कुठे? त्याने खाली दूरवरती बघायचा प्रयत्न केला, वरती नजर फिरवली, त्या कटड्याच्या आसपास बघितलं, परंतु तो माणूस त्या ठिकाणी अजिबात नव्हता. क्षणार्धामध्ये त्याच्या मनामध्ये विचार आला की अरे, भगवंतानं त्या तिरुपती बालाजीनं माझ्यासोबत हा साक्षात्कार तरी घडवून आणलेला नसेल ना? कारण तो माणूस अगदी काळ्या कुट्ट रंगाचा, अगदी भलदंड शरीरयष्टीचा तो माणूस, अगदी भगवान विष्णू ज्या पद्धतीने झोपतात त्याप्रमाणे असं मुंडक्याखाली हात ठेवलेला, कोपर त्या दगडाच्या कठड्यावरती ठेवलेला आणि शांतपणे तो माणूस. आणि त्या माणसानं मला नेमकं मलाच का विचारलं की अरे, खाण्यासाठी काय आहे का? खरं तर मंडळी, त्याच्या अंतर्मनाला असा भास झाला की साक्षात माझ्या भगवंतानं, साक्षात भगवान विष्णूंनी मला दर्शन दिलेलं आहे. त्याची नजर मात्र त्या व्यक्तीला इकडे तिकडे शोधत होती की तो माणूस परत कुठे दिसतोय का, परंतु त्याचं अंतर्मन त्याला पश्चाताप देत होतं की अरे, तुझा देव तुला भेटला. कारण त्याच्याही मनाला वाटत होतं की हा माणूस नेमका गेला कुठं, साक्षात माझ्या भगवंतानं, साक्षात माझ्या बालाजीनं मला दर्शन दिलं. कारण तो माणूस, त्याची बसण्याची पद्धत अगदी भगवान विष्णूंप्रमाणे होती आणि त्यानं मलाच का बरं मागितलं असेल की बाळ, खायला काय तुझ्या बॅगेमध्ये आहे का? त्यानं माझ्या बॅगेमधल्या बाटलीतलं तो पाणी प्यायला, परंतु पाणी पिऊन संत्री द्यावी असं याला जेव्हा वाटलं तेव्हा यानं पाठीमागे वळून बघितलं तर तो माणूस त्या ठिकाणी नव्हता. तो माणूस कोण असावा असा प्रश्न त्याला पडत होता, परंतु त्याचंच मन त्याला बोलत होतं की अरे, हा तर तुझा भगवंत होता, हा तर तुझा देव होता. मंडळी, खरोखरच अशा प्रकारचे अनेक प्रसंग कितीतरी भक्तांसोबत घडलेले आहेत की खरोखरच भगवंतानं त्यांना सदेह रूपाने दर्शन दिलेलं आहे. आणि मंडळी, केवळ भक्तांसोबतच नाही बरं, तर नास्तिकांसोबत, होय मंडळी, नास्तिक लोकांसोबतही अशा प्रकारचे प्रकार घडलेले आहेत. नास्तिक म्हणजे देव न मानणाऱ्या लोकांनाही त्या भगवंतानं सदेह रूपानं दर्शन दिलेलं आहे. मग या जगामध्ये देव नाही असं तरी आपण कसं ठरवायचं? संपूर्ण या ब्रह्मांडाचा, संपूर्ण या विश्वाचा चालक मालक कोणीतरी आहे, त्याचं नाव भगवंत आहे. आणि तो कोणत्याही रूपामध्ये कधीही कोणालाही दर्शन देऊ शकतोय. मग तो त्याची भक्ती करत असेल, तो त्याचं अस्तित्व मानत असेल, तो माणूस त्या देवाचं अस्तित्व नाकारत असेल, यानं त्या देवाला काही फरक पडत नाही. ज्याला ज्यावेळी दर्शन द्यायचं त्यावेळी देव सदेह रूपाने दर्शन देतो, हे मात्र मंडळी नक्कीच आहे. मंडळी, आपल्या मनामध्ये भक्तिभाव असेल, आपलं मन निखळ, निरागस आणि निष्पाप असेल, मनामध्ये कोणताही स्वार्थ नसेल आणि आपल्या डोळ्यांना जर आस लागलेली असेल की त्या देवाला भेटायची, त्या भगवंताला भेटायची, तर मात्र तो देव तुम्हाला भेटल्याशिवाय राहत नाही. मान्य आहे, सहजासहजी देव दिसत नाही, देव सहजासहजी दिसत नाही आणि जेव्हा दिसेल तेव्हा आपल्या डोळ्यावरती सुद्धा विश्वास बसत नाही, हे मात्र नक्कीच. कारण अशा प्रकारचे अनुभव मला सुद्धा आलेले आहेत. जीवनामध्ये मी सुद्धा देव न मानणारा माणूस होतो, परंतु अशाच प्रकारे अक्कलकोटच्या स्वामी समर्थ महाराजांचा मला एक अनुभव आला आणि त्याच्यानंतर मात्र मी देवाचं अस्तित्व मानायला लागलो. खरोखरच मंडळी, तुम्ही सुद्धा विश्वास ठेवा, या जगामध्ये देव आहे.